मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ओबीसीच्या जीवावर सत्ता आणि ओबीसीच्या पाठीत खंजर खुपसणारा देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
भाजप सरकार होश में आओ.
मध्ये खरं तर आमचं मुख्य टार्गेट जी आर नाही आहे. जी आर जो काय आहे ते रद्द होईल, जळेल, काय होईल माहित नाही. पण जे असली उद्दिष्ट जरांगे पाटील यांचं होतं, अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट त्यांनी रेग्युलराईज करून घेतलेले आहेत. अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट त्यांनी व्हॅलिडिटी करून घेतलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आणि ज्याला कोणाला सर्टिफिकेट मिळणार आहे, व्हॅलिडिटी मिळणार आहे, त्याची संमती घेऊन दुसऱ्याला मिळणार आहे. म्हणजे सरसकट आरक्षण मिळालेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम करू नये. ते जी आरच्या नावाखाली जे जी आर तर आम्ही जाळतो, जी आर तर आम्ही फाडलेलाच आहे, जी आर तर मान्यच नाही आम्हाला. पण जी आरच्या आडमध्ये जे अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट दिलेले आहेत ते सगळ्यात मोठं डेंजरस गोष्ट आहे. आणि उद्या कोर्टामध्ये जी आर रद्द जरी झाला तरी आम्हाला पुन्हा ओबीसीला मूर्ख बनवणार, बघा रे जी आर रद्द झाला. ऍक्च्युअली त्यांनी अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे मराठा समाजाला सरसकट ओबीसीत घेतलेला आहे. माझं या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांवर जास्त टीका आहे, कारण भाजप पूर्णपणे ओबीसीचं मतदान, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं म्हणून निवडणुकीमध्ये त्यांनी आमचं मतदान घेतलं आणि ओबीसीच्या जीवावर सरकार आणलं. पण आज नुसता ओबीसीला धक्का दिला नाही, तो ओबीसीचा त्या ठिकाणी संपूर्ण सामूहिकपणे अत्याचार केला आहे. ओबीसीला पूर्णपणे पायदळी तोडून टाकले, धक्क्याचा तर पाय विषय राहिला नाही. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे आणि अजित पवाराबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, ते तर त्यांचेच आहेत, त्यांनी आम्हाला आमच्या आमच्या बाजू कधीच घेतली नाही. पण याच्यातला मुख्य आरोपी आम्हाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आहे की ज्यांनी आमच्या ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खुपसलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून मला दुसरी गोष्ट बोलायची आहे, जे जे आमचे ओबीसीचे नेते सरकारमध्ये आहेत, मग मान्य सन्मान्य छगन भुजबळ साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, ही सगळ्या मंडळींनी राजीनामा दिले पाहिजे, सरकारच्या बाहेर पडलं पाहिजे. जर तुम्ही आमची कळवळ असेल तुम्हाला आता, तर तुम्ही ड्रामा करू नका, राजे आम्ही नाराज आहात, फिराज आहात, काय आम्हाला तुमचं घेणं देणं नाही. जयकुमार गोरे सारखा बदमाश मंत्री त्या ठिकाणी त्या उपसमितीमध्ये जाऊन त्यांच्या स्टेजवर नाचतो. अनेक आमचे ओबीसी म्हणणारे जे काही आमदार आहेत सगळे मूग गिळून गप्प बसलेत. म्हणून सरकारमधल्या जे जे काही ओबीसीचे आमदार असतील, मंत्री असतील, यांनी ताबडतोब सरकारचा राजीनामा देऊन जर बाहेर पडत असाल तर तुम्ही ओबीसी बोलायला तुम्हाला अधिकार आहे, अन्यथा तुम्हाला आम्ही आता टार्गेट मराठा समाजातल्या नेत्यांना किंवा कोणाला करणार नाही. ते बिचारे त्यांनी लढले, त्यांनी त्यांचा संघर्ष विजय घेतला, पण आमचे मूग घेऊन गप्प असलेले ओबीसी नेत्यांच्या विरोधामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमचा एल्गार असणार. नांदेड जिल्ह्यामध्ये कोणताही सरकारमध्ये सामील असलेला ओबीसी नेता आला तर आम्ही त्याला काळं फासण्यासाठी ओबीसी समिती त्याच्या पुढे जाणार आहे. हे आम्ही या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे.
ओबीसी एकजुटीत.
म्हणून आम्ही या जी आर ची होय पण फाळलेला आहे. त्याचबरोबर अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट देणाऱ्या देवेंद्र फडणवीसची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चौकात चौकात देवेंद्र फडणवीसचे पुतळे आम्ही जाळणार आहोत, हे आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे.